मी असं म्हणणार नाही की तुम्ही ब्रश वापरू नका, परंतु अलीकडे अगदी WHOचे तज्ज्ञ असतील त्या लोकांनी सुद्धा ब्रशने होणारे दुष्परिणाम सांगितलेले आहेत की अगदी कॅन्सरपर्यंत किंवा हिरड्यांमधून वारंवार रक्त येण्याची समस्या भेडसावत आहे. तर या समस्येसाठी आयुर्वेदाने कशा पद्धतीनं दंतधावन करायला सांगितलंय हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. दंतमंजन घ्या आणि हळुवारपणे दातावरती घासा, सगळ्या आतील बाहेरील वरील खालील सगळ्या बाजूनं, हिरड्यांवरती सुद्धा अलगद पद्धतीनं दंतमंजन धावायचंय आणि 5 ते 7 मिनिटं दंत धावनानंतर ते चूळ न भरता थांबायचंय, जेणेकरून दंतमंजनमधील अनेक वन औषधी दातावरती आणि हिरड्यांवरती चांगला परिणाम करतील. आणि त्याच्यानंतर दंतधावन आणि जिव्हा निर्लेखन म्हणजे जिभे घासायची आहे असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे. याच्यामुळे दातावर आणि हिरड्यावरती दुष्परिणाम होत नाही आणि ब्रशने होणारे दुष्परिणाम आज होणार नाही. अनेक लोक पूर्वीची की कडुलिंबाची काडी वापरत होते, पण आज ते शक्य होणार नाही आणि लहान मुलांना तर ते कडवट पदार्थ कधीच आवडणार नाही. त्यासाठी साधं हळद, मीठ आणि गैरिक किंवा गेरू एकत्र करा आणि त्याचं घरच्या घरी दंतमंजन करा आणि ब्रश झाल्यानंतर हळुवारपणे हिरड्यांवर आणि दातांवरती लावा आणि ब्रशनं होणारे दुष्परिणाम तुम्ही टाळा.